महाराष्ट्र मित्रांनो Aditya Wakchaure युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणजे लय दिवसांनी म्हणजे तीन चार हप्त्यांनी ब्लॉग काढतोय परत. मध्ये मध्ये मला काय होतं का?
पुरे तर
<laughs> भूत येतं अंगात म्हणून मध्ये मध्ये काढत नाही पण आता काढत जाईल नक्की. आता तर काढायलाच लागणार गरज आहे मला काढायची.
का बरं?
हाय काहीतरी गरज आहे.
खरं सांगा खरं का ओके ओके.
का ती गरज सांगा.
हाय माझी गरज आहे.
म्हणजे काय सांगते मी मी सांगते इकडे.
या, कोणी सांगेल.
आता भाऊजी मोठे झाले मग आता भाऊजींना इच्छा झाली का मला व्हिडिओ काढायचे आहेत आता इतके दिवस आम्ही सांगत होतो तर त्यांना नाही कळालं.
हम्म.
आता इच्छा झाली.
खोटं वाटत होत.
हा तर का बाबा काढले पाहिजे व्हिडिओ.
आता हा.
एक जबाबदारी.
एक जबाबदारी पडली मोठी चांगली.
मग काढच व्हिडिओ.
समजली भाऊजींना. मग असं आता व्हिडिओ काढायला सुरुवात करणार
मग?
रोज व्हिडिओ येतील तुम्हाला बघायला मला तर असं
आहे भाऊजी.
हा आता रील्स पण येणार आहे मस्त आहे की.
वाटतंय रोज येतील. रील्स पण येतील आणि व्हिडिओ पण येतील.
छान छान रील्स.
छान छान. आता काय हाय ते बरं आहे नाही तर बोलणे खायला लागेल रोज.
विचारू नका.
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढून आता काढायला लागेल व्हिडिओ.
म्हणजे आम्ही आता येडे होते इतके दिवस सांगत होतो व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा.
नाही आता तर
मम्मी एवढं बोलायचं व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
संदीप शेठ झोपल ना चालू हो गादी बिदी.
नाही का?
वहिनीचा आजारी आज. नाही का वहिनी?
कोण वहिनी? हा हा.
हे काय डोकं दुखू राहिले?
डोकं दुख
नाही आमचे विनू दादा पण जाम आजारी आहे. सलाईन लावले आज सलाईन लावून. मी नाही दाजींला.
दाजींना आहे ना सलाईन लावलं होतं ना. त्यांना ताप थंडी होते.
हम्म यांना सलाईन लावले.
ते आजारी आहेत, मी नाही आजारी.
ताप थंडी म्हणजे कणकणी आली काय सांगितले त्यांना?
मी
टायफॉइड आणि डेंग्यू आणि टायफॉइड सांगितलं.
डेंगू. सध्या चालूच आहे टायफॉइड आणि डेंग्यूचा आजार.
तर चार दिवस सलाईन लावायचे येऊन जाऊन.
सावध. सावध राहा सगळ्यांनी.
सावध राहा
सावध राहा. ओडोमॉस लावा गुड नाईट लावा.
हा.
नाही तर मच्छर अगरबत्ती मच्छर
हातापायाला ओडोमॉस लावा.
हा.
अगरबत्ती लावा.
गवतामध्ये जास्त फिरू नका.
हम्म.
त्यांना काय?
ओडोमॉस लावून फिरा गवतामध्ये सगळ्यांनी.
कारण त्या शेतकऱ्यांना गवतामध्ये फिरावंच लागतं.
त्यांना
ते कुठं?
त्यांचं वेगळं आहे हो.
शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगणार.
त्यांना शेतकऱ्यांना पण काही अ, मच्छरची सवय असते त्यात काय एवढं हे नाही.
त्याच्यात दणकट अंग असतं असं
तसं पण
तरी पण
मजबूत दणकट.
काळजी घ्या.
तरी पण काय
शेतू करून त्यांचा अंकड झाला. असं आपलं कसं नाजूक असतं.
हम्म.
आपण काय काम करतो एवढं नाही.
तर बरोबर आहे.
वहिनी बघा आमच्या वहिनीला लय
आपण नाजूक आहे बरोबर
मग अजून काय मग?
टेन्शन आता कारण की दिवसभर नवरा नव्हता त्यांचा. आजारी एकदा त्यांना.
ए अरे यार ताई बसा ना.
मग बिचारी आजारी.
हा बापरे बाप. बघा खुर्ची दिली.
असं काय करते?
बघ.
मी विसरले ऍक्च्युली ना बोलत.
बस ग तुझं डोकं दुखतंय बस.
नाही नाही बसा बसा.
बस बस.
आता बसावं लागेल.
बस ना आता एवढा वेळ उभीच होते.
अरे बसा.
बस ना.
अरे बसा ना दिलं मग आता मस्ती मध्ये बसा. केव्हाच म्हणते बसा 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 ना झाल्या उठले मी इथं.
बघ.
बाबो फार माझं हे झालं.
याला म्हणते यासाठी खात जायचं कळलं का? ही खाते पिते माणसं असे ओढून दणकन बसवी त्या.
तेच ना. चार वेळा म्हणलं बसा बसा ते बेस घ्या बेस घ्या. मी काय येडी म्हणून उठले.
खाल्लं की चांगलं. वहिनी म्हणून बोललो तूप आणलंय मस्त की तूप लावून चपाती हे घे.
नाही काय गरज नाही ते तुम्हीच खा.
आम्ही नको. हे लय तुपानी झाले आता. तुपाळू झाले आता.
तुपाळू.
हा.
अहो विचारू नका तू पळे अहो यांना तर किती पण तूप राहू द्या उकळू द्या दाजींना प्यायचं.
ते पाणी उकळलं. एवढं उकळून दाजीचा घसा काय कायमचा मोकळा करता काय?
अहो काय करून पाणी द्यायचं.
अहो हा ना
मग दाजीला
कसं
उकळवलं.
पाणी प्यायचं.
मोकळा करते का म्हणे.
ते डायरेक्ट घास डायरेक्ट पोटात जाईन चावायच्या वरील.
ते छान किटाणू नष्ट व्हावे म्हणून उकळवलंय.
एवढं? आती?
बाबो किटाणू नष्ट नाही डायरेक्ट अन्ननलिका नष्ट होऊन जाईल.
किटाणू नष्ट व्हायला हे कशाला बसवले हा?
घसा नष्ट होऊन जाईल. ते पण करून परत ते अजून किटाणू जर राहिलं असेल थोडेफार तर नष्ट व्हावे म्हणून.
बापरे बापरे नष्ट व्हावे म्हणून. आमची मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली?
मम्मी कुठे गेल्या तुम्ही?
मम्मी गेली असेल खाली झोपायला.
उत्तर नाही दिलं झोपायला नाही गेलेत.
मम्मी झोपायला नाही.
ऍक्च्युली मम्मी हा.
तिकडं काहीतरी जाणं ह्यांचं.
काहीतरी आणायला गेले असतील. आत्ता जस्ट गेले आणि तुम्ही व्हिडिओ चालू केला. एवढा वेळ मम्मीच म्हणत होते ना व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ तेव्हा नाही काढला. आता मम्मी गेल्यावर.
दिवसभर यांना म्हंटले बर का सगळ्यांनी आणि सकाळी चहा पिताना भाऊजी म्हणले का मी व्हिडिओ काढणार.
हा व्हिडिओ सकाळचे काढला आज संध्याकाळ झाला माझा.
ऍक्च्युली दाजींना नेलं ना
तेच ना चहा पिताना म्हटले
कारण की मी आज दिवसभर डबेने हे काम करत्यात होतो.
कामात होते.
कामात होते. मग आज सगळं त्यांनी काम केलं स्वयंपाक बनवला कपडे धुतले भांडे घासले.
हा ते पण आहे बिचारे भाऊजी.
आज सगळं काम एवढे कामात होते ना आमचे भाऊजी का जरा सुद्धा नाही वेळ भेटला त्यांना कुठेच.
थोडा पण साधं मोबाईल मध्ये हात घालायला.
असे बसले असं टेकवलं पण नाही त्यांनी कुठंच.
नाही हो मला लोळलं बिळलो म्हणायला. चांगलाच. ते तोंड धुतलं नाही.
झा मग असंच खरं खरं सांगेल.
मग काय गेलो नाही का सत सतरा वेळा चक्कर म्हणजे दोन दोन चक्कर मारल्या.
अ, बाबो म्हणजे काय झालं माहितीये नाश्ता केल्याच्या नंतर किती वेळ तरी खाली होते दवाखान्यात गेल्यावर.
हा एक मिनिट. सांगते तुम्हाला. पहिले चादर घेऊन गेले नंतर ना डब्बा घेऊन गेले नंतर ना आम्हाला घेऊन गेले.
हम्म.
तीन वेळेसच झालं.
आणि म्हणजे हम्म. आणि झालं काय माहितीये का?
तीन वेळा.
का आम्हा तिघींना पण जायचं होतं ना. म्हणजे मम्मी गेल्या होत्या पण मम्मी जेवायला आल्या होत्या ना तर मम्मी आम्हा दोघींना पण नेणार होत्या. तर तिघींना आम्ही ग- तिघींना हे घेऊन चालले होते.
मी चोबल शीट घेऊन चाललो होतो पार टाकीव.
सोबत
चौबल हा चौबल
हा आणि गाडी अशी अशी झाली होती.
या वहिनीचं वजन काही कमी आहे का? माझं जरा. ऋतुवाहिनीचं तर काय नाही दोघींचं. पण या भूमी वहिनीचं तर कमी आहे का? इकडे इकडे काय दिसू राहिले? अरे बापरे हा चमकल्या.
इथं या ना मग तुम्ही असे.
नाही ना ते कपड्यांमुळे उजेड पडत नाही.
रोज व्हिडिओ काढणार आहे का मग तुम्ही?
अरे यार.
हा हा दिसाड रोज.
दिसाड रोज रोज त्याला म्हणती नाही दिसाड म्हणत्या त्याला रोज नाही म्हणती.
दिसाड रोज नसतं. अजून जबाबदारी कळली नाही का?
नाही काढत जाणार व्हिडिओ रील्स पण काढणार आहे. आता माझं अकाउंट चांगलं दोन्ही पण प्लसला आले युट्यूबचं पण आले प्लसला म्हणून आता माझ्यात उत्सुकता झाली इच्छा झाली नाही का?
नाही छान धडम धुडम.
युट्यूबपेक्षा तर इंस्टाचं माझं जास्त प्लसला आहे नाही का म्हणून
तुम्हाला हे कळलं का भाऊजींना प्लस आलेलं कळलं अकाउंट
बघा इज्जत घालवली बरं प्लस आलेलं कळलं.
अगं.
इज्जत नाही इज्जत नाही हो भाऊजी.
कळलं तुम्हाला की हा.
जाणीव आहे तुम्हाला.
तेच आता माझे हे जे पण सात हजार फॉलोअर झाले.
केलं माहिती
इन्स्टाचे?
इंस्टाचे पण आणि युट्यूबचे पण सबस्क्रायबर
युट्यूबचे पण.
इंस्टाचे किती झाले?
सात हजार सात हजार तीनशे
हा
आणि
आणि युट्यूबचे पण सात हजार तीनशे झाले
अरे वा.
किती दिवसात होते सात हजार तुमचे फॉलोअर्स इंस्टाचे
सबस्क्रायबर नाही ना मध्ये एक व्हिडिओ होते तेव्हा सोडले त्यावरून हजार वाढले.
हम्म.
सहा हजार होते का पहिले?
कोणती हो व्हिडिओ?
हा.
ती नाही का मिलियन गेली सूरज चव्हाणची.
हा. हा हा. तीच का?
हा.
मला वाटलं तिच्यानंतरच्या सोडलं.
त्याच्यावरून वाढले परत मी दुसऱ्या रील्स सोडल्या.
त्याच्यानंतरच्या नाही गेले अजून जाऊ राहिल्या हळूहळू.
त्यानंतर दोन तीन व्हिडिओ सोडल्या जोडीने.
जोडीनं आग बाई.
ईशा जावा तिकडच.
बघा.
जोडीनं.
सोडल्या त्याच्यावरून त्याच्या यूज केल्या मस्त की फॉलोअर्स पण वाढले जरा.
कसं म्हंटल जोडीनं घ्या ना कॅमेरा जरा टाकला.
जोडीनं.
अरे
हाय काय तर विषय? जाऊ दे तो विषय नंतरून काढत आहे त्याला काय आता नाही.
जेव्हा वेळ येईन तेव्हा कळ आता ऑलमोस्ट माहिती आहे पण जेव्हा वेळ येईन तेव्हा सगळं सविस्तरच सांगणार आहे त्याविषयी.
हा नक्की का?
पण आता तो विषय नको.
हम्म.
बाकी पोटभर जेवले का आज?
नाही हो जुलाब लागली. <laughs> काय म्हणत्या पोटभर जेवले का?
हा.
मस्त पोट भरून जेवले. मस्त
नाही
काय होतं जेवायला
की.
पिठलं केलं होतं ना म्हणून म्हटलं.
सांगा
पिटलं बघू बाळ उठलं.
अजून आलंच नाही.
आता झालंच नाही. मस्ती करतोय.
ईशा!
तू मला असं करते एक तर हलतय म्हणून का?
अहो का हो ते नाजूक आहे तर तुम्ही त्याला असं करता का?
मला तर ती हलणार पण नाही असं करायला गेलो.
हा, मारा बरं. अगं बाई!
अरे हे दात का आता दात गेले असते.
हे आती झाल्या. पुढच्या
नाही दात नाही बांगड्या गेल्या असत्या पण.
बांगड्या बाबा कातात भरल्या हो.
आताच नाही श्रावण सुरू झालं तेव्हा भरलेल्या.
एक महिना झाला.
बरं टिकल्या एवढ्या बांगड्या.
मग दीड डझन भरल्या होत्या.
मग किती राहिले आता?
अर्धा फुटल्या डझन.
माझ्या नाही माझ्या हाय
त्यांच्या आहेत. त्यांच्या हातात आहे ना एवढी फट राहते दीड डझन भरून पण. आणि माझ्या हातात डायरेक्ट अशा होऊन जात्यात. एवढा जाडा हात आहे ना.
एका एक
अजून अजून दीड डझन बसते माझ्या तर.
एका एक जाड हात नाही तर डुबरा हात आहे तुमचा.
तेच ते. Thank you सांगितल्याबद्दल माहितीच नव्हतं मला.
आम्ही ना हॉस्पिटलमध्ये होतो बरं का. भूमी ना.
आ! भूमी इथं असं टेकून बस नाही असं असं टेकून बस.
भूमी अशी मजा बघा बरं का आम्ही. असं.
बस ना टेकून टेकून बस टेकून बस.
याचं नाही. टेकून
टेकून तर बसले.
या असे या असे खालून
पाय बघा टेकते का भूमीचे.
खालून खालून पाय तारगायचे त्या नर्स समोर वहिनीला फार मजा घ्यायचो मी फार.
बघा टेकले का नाही. बघा पूर्ण टेकले.
नाही.
आमच्या भूमीसाठी छोटी खुर्ची आणायची ती नाही का लहान बाळाची असते लाल खुर्ची.
हा आरामचेर.
ती खुर्ची. ना भूमी.
आरामचेर चालेल का? मी आणली होती एकदा. मी डोक्यात घालून झोपायचो.
ठीक आहे ना. वाढन माझी पण हाईट पुढच्या जन्मी.
हा माहितीये मला आरामचे.
कारण की नंतर नंतर आम्ही आम्हाला ती इकडून तिकडून आम्ही देऊन टाकली मग ते आरामचेर.
देवा पुढच्या जन्मी हाईट वाढल्यावर मला हे सगळं आठवण करून दे मी यांच्यापाशी येईन.
देवा पुढच्या जन्मी माणसाचाच देणार आहे का हिला? नको देऊ.
फक्त हायटीच्या या बेइज्जतीवरनं हा माणसाचा जन्म दे.
आवा बेइज्जती नाही उलट भारी तुमची हाईट बारीक आहे तर कळलं का?
का? मला काय काढता पण येत नाही वरतून.
हो. कुठून पण लगेच पळवू शकता तुम्ही.
पळायला. आता म्हणलं असतं पण जाऊ द्या.
यार मला पळता येतं कळलं ना तुमच्यापेक्षा जोरात.
आता नको भांडण व्हायला तुमच्यामध्ये.
हा ना.
बाकी काय मग झोपायचं काय गादी आणून ठेवली?
नाही तर गादीच टाकेन डोक्यात. नाही हो.
आमचे भाऊजी कसे vlog काढते माहितीये vlog कसे काढतात.
नाही य म्हणायचं पण व्हिडिओ बंद झाले ना.
घ्या ना इकडे फिरवा ना आता कॅमेरा.
हम्म.
तुमच्यासोबत म्हणजे आमच्याकडे फिरवलंय कॅमेरा असं.
असं.
हा, वहिनी काय म्हणते मग?
असं असं.
काय म्हणते वहिनी?
ते हात ना माझा बंद करायचा मला कारण की.
अहो. हा वहिनी बोला ना वहिनी काय म्हणते मग?
हे बघा आता आता आता.
आ- आता असं पकडला आता या हाताला काय होतं मला कळत नाही असा हात
आता अशी करून राहिले फिरवा ना तुमच्याकडे.
मी ना आता यो हात ना. हे हाताने काढायला चालू करणार आहे.
आणि असं असं करता
नाही नाही हे हे होटलला नाही असं करत भाऊ.
अ- असं असं करता
हा करते आहे बघा असं असं.
इथं गालाला करतो. बघतो कधी जडलाय नाही.
चांद भी शर्मा गया लावला शनी नाम ना.
काय म्हणतो वहिनी पार डोळा असा
हे बघा. यांना झोपा लागल्या कारण की जाऊ दे मित्रांनो. तुम्हाला असा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा.
कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका चला तर मग बाय.
बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.